तुम्ही बघत आहात Janmat_Marathi,
नाही, अ, उद्धव ठाकरेंनी आज अशी टीका केलेली आहे की अ, जी काही भाजलेली भाकरी आहे ती खाण्याचं काम हे अ, सत्ताधारी सरकार जे आहे ते करताय.
साहेब, मराठी देखील त्याच्यामध्ये.
अ, कुठेतरी या तीस हजार घरांच्या प्रकल्पावरून त्यांनी ही टीका जी आहे ती केलेली आहे. काय उत्तर असेल उद्धव ठाकरेंना या?
खरं म्हणजे उद्धव ठाकरेंना उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण त्यांना काहीच माहिती नसतं. कोणीतरी स्क्रिप्ट देतं त्याच्यावर ते बोलत असतात. मला असं वाटतं की त्यांचे जे उजवे डावे आहेत त्यांनी दिलेली स्क्रिप्ट असेल. एवढंच सांगतो, याला मान्यता माझ्या काळात मिळाली, याचं काम माझ्या काळात सुरू झालं, याला सगळ्या परवानग्या केंद्र सरकारने मोदीजींनी दिल्या, याला पैसे मोदीजींनी दिले, उरलेले पैसे पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी मिळाले. उद्धव ठाकरेच्या सरकारचं काही उद्धव ठाकरेंच्या सरकारचं काही कर्तृत्व याच्यात नाही. कर्तृत्व शून्य सरकारने याच्यात काहीच केलेलं नाही.
अ, विरोधक एक टीका अशी करता आहेत की आता अठ्ठेचाळीस जागा Maharashtra मध्ये लोकसभेच्या आहेत म्हणून मोदींचे दौरे जे आहेत ते वाढलेले आहेत आणि इथले जे सत्ताधारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत ते निष्क्रिय आहेत म्हणून मोदीजींना इथं यावं लागतंय. कसं पाहता या टीकांकडे आपण?
पहिली गोष्ट तर Maharashtra त मोदीजी येत आहेत याचं त्यांनी स्वागत केलं पाहिजे. प्रधानमंत्री महोदय आपल्या राज्यामधल्या विविध प्रकल्पांच्या भूमिपूजनाला, उद्घाटनाला येतात, आपल्या राज्याला अठ्ठावीस हजार कोटी रुपये ते देतात, याचा त्यांनी आनंद मानला पाहिजे. त्यांच्या काळात केवळ त्यांनी केंद्रावर टीका केली, कुठलंही विकासाचं कार्य त्यांनी केलं नाही. आणि आता त्यांना हे लक्षात आलं की आधीच त्यांची दुकानदारी बंद झालेली आहे आणि मोदीजी जितके वेळा येतील तितके वेळा ते अजून खाली जातील आणि त्यांचे दुकानं बंद होतील, या भीतीने अशी टीका आहे. मला अतिशय आनंद आहे की अक्कलकोटचे आमदार श्री सचिन कल्याण शेट्टी यांनी सातत्याने पाठपुरावा करून मग येथले जवळपास तीस कोटीचा बस स्टँड असेल किंवा अक्कलकोट हे जे आपलं स्वामी समर्थांचं मंदिर आहे याचा विकासाचा विषय असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अक्कलकोटचा चेहरा बदलणारे असे अनेक प्रोजेक्ट्स हातामध्ये घेतले आणि आज एकत्रितपणे जवळपास पाचशे कोटी रुपयाच्या विविध प्रकल्पांचं या ठिकाणी भूमिपूजन आपण करतो. आणि मला विश्वास आहे की हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर निश्चितपणे अक्कलकोट शहराचा चेहरा बदललेला दिसेल, कारण हे महत्त्वाचं शहर आहे. देशभरातनं लोक या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने येतात, त्यामुळे त्यांना सुखसोयी उपलब्ध करून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
अ, खरं तर एक
साहेब, मराठा आरक्षणासाठी उद्या सगळे लोक मुंबईला येणार आहेत असं इशारा देण्यात आलाय. काय सांगाल, काय आव्हान असणार आहे?
असं आहे की पहिल्यांदा तर माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे.
जबाबदारी न्याय हक्काची.